महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे आज सकाळी विमान दुर्घटनेत निधन झाल्याची घटना बारामती येथे घडली. त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आज दिनांक 28 जानेवारी रोजी राहुरी शहरातील सर्व दुकाने व व्यवहार बंद ठेवण्यात आले. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमानाचा आज दिनांक 28 जानेवारी 2026 रोजी सकाळी 9 वाजेदरम्यान बारामतीजवळ अपघात झाला. या अपघातात अजित पवार, वय 66 वर्ष, यांचा मृत्यू झाला. अजित पवार यांच्या अपघाती निधनामुळे राज्यात शोककळा पसरली असून सगळ्याच क्षेत्रात हळहळ व्यक्त केली जात आहे. अजित पवार यांचा राज्याच्या राजकारणात गेल्या 40 वर्षापासून वावर होता. धडाकेबाज निर्णय घेण्याची क्षमता, रोखठोक भाष्य यामुळे अजित पवार नेहमीच चर्चेत राहिले होते. अजित पवार यांच्या निधनाने राज्याच्या राजकारणात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. जिल्हा परिषद निवडणुकीच्या प्रचारासाठी अजित पवार आज बारामतीमध्ये दाखल होणार होते. विमान लँडिंगवेळी हा अपघात झाला. DGCAने दिलेल्या माहितीनुसार या अपघातात सहा प्रवाशांचा मृत्यू झाला असून त्यामुळे अजित पवार यांच्यासह त्यांच्यासोबत असणारे वैमानिक सहकाऱ्यांचेही निधन झाले आहे. आज सकाळच्या वेळी या अपघातात अजित पवार गंभीर जखमी झाले असल्याची प्रथम माहिती समोर आली होती. त्यांना तातडीने रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. मात्र DGCAने दिलेल्या माहितीत अपघातग्रस्त विमानातील सहाही प्रवाशांचा मृत्यू झाल्याचे सांगण्यात आले. त्यानंतर प्रशासनाच्या वतीने संपूर्ण राज्यात शासकीय सुट्टी आणि राजकीय दुखवटा जाहीर करण्यात आला. या निर्णयानुसार राज्यातील सर्व सरकारी इमारतींवरील राष्ट्रध्वज अर्ध्यावर उतरवले राहतील. आजचे सर्व नियोजित शासकीय कार्यक्रम रद्द करण्यात आले आहेत. राहुरी शहरातील व्यापारी असोसिएशनच्या वतीने आज दिवसभर संपूर्ण शहर बंद ठेवून अजित पवार यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली.
संपूर्ण महाराष्ट्राचा बुलंद आवाज, आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांचं आज सकाळी बारामती येथे विमान अपघातात दुःखद असं निधन झालेलं आहे. अतिशय कामसू व्यक्तिमत्व, प्रशासनावर पकड असलेला नेता आणि सकाळी 6 वाजल्यापासून आपल्या कामाला सुरुवात करण्याची त्यांची धडपड, जनसामान्यांसाठी, सर्वसामान्य लोकांसाठी कधीही उपलब्ध असणारा असा आपल्या सगळ्यांचे लाडके दादा, लाडक्या बहिणींचे दादा आज आपल्यातून निघून गेलेले आहेत. राहुरी तालुक्याचं बोलायला लागे, राहुरी तालुक्याच्या संदर्भात बोलायचं असेल तर राहुरी तालुक्यातील देवळाली हे गाव अजितदादांचं आजोळ.
त्यामुळं राहुरीबद्दल त्यांना कायमच कायम खूप ओढ असायची. नुकताच राहुरी येथील आपली कामधेनू बाबूराव बाबूजी तनपुरे साखर कारखान्याची निवडणूक पार पडली आणि मध्यंतरीच्या काळात अजितदादा राहुरीला आले आणि बंद अवस्थेतील कारखाना सुरू करण्यासाठी त्यांनी सूचक असं वक्तव्य केलं आणि सर्वतोपरी मदत करण्याचं त्यांनी कबूल केलं. परंतु दुर्दैवाने काळाने आज त्यांच्यावर घाला घातला आणि अजितदादा निश्चितच राहुरीसाठी जे योगदान करण्यात देणार होते, निश्चितपणे ते पुढे नेण्याचं काम त्यांचे सहकारी करतील. परंतु दादांच्या जाण्यानं राहुरी तालुक्यावर जो काय आघात झालेला आहे, पवार कुटुंबावर जो काय आघात झालेला आहे, त्यातून सावरण्याची ईश्वराने सर्वांना शक्ती द्यावी, ऊर्जा द्यावी. जय हिंद.
आज महाराष्ट्राच्या दृष्टीने काळा दिवस उजेडलेला आहे. महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या विमानाला आज बारामती येथे अपघात झाला व त्या अपघातामध्ये त्यांचं निधन झालं. वास्तविक पाहता अजितदादा व राहुरी तालुक्याची नाळ एक घट्ट अशी नाळ जुडलेली होती. अजितदादा पवार यांचं आजोळ म्हणजेच आमच्या राहुरी तालुक्यातील देवळाली हे गाव आहे आणि लहानपणीचे काही दिवस त्यांनी देवळाली शहरामध्ये त्या ठिकाणी घालवलेले आहेत. आणि विशेष बाब म्हणजे अजितदादांनी वेळोवेळी राहुरी तालुक्याला ऊर्जावस्थेत आणण्यासाठी नेहमीच मदत करत आलेले आहेत. आणि या आजचा जो प्रसंग घडलेला आहे, या सर्व प्रसंगामध्ये राहुरी तालुका गैवरून गेला आहे. भविष्य काळात देखील राहुरी महाराष्ट्राचीच नव्हे तर राहुरी तालुक्याचं खूप मोठं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. या कारणानं राहुरी तालुक्यातील प्रत्येक गावातील वाड्या वस्त्यावरील प्रत्येक नागरिक हळहळलेला आहे. आज अक्षरशः या दिवसाच्या कशी श्रद्धांजली व्हावी ही शब्दात व्यक्त करता येत नाहीयेत. आज स्वयंस्फूर्तीने राहुरी शहर असेल, देवळाली शहर असेल, आज पूर्णपणे कडकडीत बंद स्वयंस्फूर्तीने व्यापाऱ्यांनी बंद पुकारलेला आहे. आणि
महाराष्ट्रावरती अक्षरशः शोककळा पसरलेली आहे. आपले लाडके नेतृत्व अजित दादा विमान दुर्घटनेत निधन पावलेले आहे. तरी आम्ही अतिशय शोक सागरात सर्व राहुरीकर बुडालेलो आहे. कोणत्या शब्दात श्रद्धांजली व्हावी हे सर्वांना सुचत नाहीये. एक धडाडीचं व्यक्तिमत्व आज आपल्यातून हरपलं आहे. याला आपण फक्त भावपूर्ण श्रद्धांजली वाहू शकतो. सर्व राहुरी व्यापारी असोसिएशन मी विनम्र श्रद्धांजली अर्पित करतो. नमस्कार.
TV news नेटवर्कसाठी प्रतिनिधी RR Jadhav, Rahuri.